लोकसेवा अल्पसंख्याक विद्यार्थी सहाय्य योजना. Lokseva Pratisthan व महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विभाग यांच्या सहकार्यानं महाराष्ट्रातील अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना फार्मसीमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. त्यांच्यासाठी लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं लोकसेवा अल्पसंख्याक विद्यार्थी सहाय्य योजना सुरू करण्यात आली आहे. आमची उद्दिष्टे: अल्पसंख्याक समुदायातील म्हणजे मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, शीख, पारसी, जैन व ज्यू या समुदायातील गुणवंत विद्यार्थ्यांचे उच्च शिक्षण पूर्ण होऊन त्यांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विभागासोबत आर्थिक सहाय्य प्रदान करणे. पात्रता: अर्जदाराकडे देशाचे राष्ट्रीयत्व असावे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक. अर्जदार महाराष्ट्र राज्यातून दहावी व बारावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असावा. अर्जदाराच्या कुटुंबाचे पालकाचे एकूण वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त नसावे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य. अर्जदाराने इतर कोणत्याही ठिकाणी प्रवेश घेतलेला नसावा. आवश्यक कागदपत्रे: दहावी व बारावी गुणपत्रिका, शाळा सोडल्याचा दाखला, फोटो, आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड व हमीपत्र, स्वयं घोषणापत्र. प्रवेश शुल्क वार्षिक फक्त वीस हजार रुपये. शुल्क भरण्याकरिता दोन टप्प्यांची सवलत. ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रियेचा अद्याप फॉर्म भरला नसेल तरीही संधी. प्रवेशाची अंतिम मुदत दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. फक्त काहीच जागा शिल्लक असल्यानं अधिक माहितीसाठी एक्क्याऐंशी एकोणपन्नास छप्पन्न सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, ब्याण्णव सव्वीस बावीस शून्य तीन अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठ्याऐंशी शून्य पाच चव्वेचाळीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर या क्रमांकावर त्वरित संपर्क साधा. Lokseva college of pharmacy, Phulgaon, Pune.